मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. त्यांच्या आंब्याच्या परड्यात असा काही घडला ज्यामुळे ते संपूर्ण हातरानच गेले आणि त्या सगळ्याचो परिणाम तेंका पुढे जाऊन इतको मोठो भोगूचो लागलो की ता सगळा तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि त्यासोबत तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर तुम्ही ते माका ह्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर जितेंद्र यांनी आपल्याक पाठवल्यान या. नमस्कार, आज मी तुमका आमच्याच गावच्या घराकडे घडलेलो एक भयंकर प्रकार सांगणार आसय. आमच्या गावात मूळ घर होता, ज्या घरात चार पाच पिढये रावान गेले असतील आणि आमची ही सहावी पिढी होती. आणि तेव्हापासून आमच्या घराच्या मागे मोठी आंब्याची बाग होती. आमच्या पंजांनी आजोबांनी ही कलमा तेव्हा लावलेल्यानी. तरी साधारण सांगायचाच झाला तर शंभरपेक्षा जास्त कलमा आमच्या घराच्या मागे होती. माझ्या आजोबांका एकूण चार मुलं, ज्यात दोन मुलगे आणि दोन मुली. मुलींचं लग्न झालं म्हणजे माझ्या आत्यांचं लग्न झालं आणि ते आपापल्या सासरी निघान गेले. आणि माझे काका आणि पप्पा असे दोघेजण ता सगळा बघायचे. पण पप्पांका पुढे जाऊन एक चांगली नोकरी गावली, ज्यामुळे ते शहरात निघान गेले आणि थंयच स्थायिक झाले. त्यामुळे ती सगळी आंब्याची बाग माझो छोटो काकाच बघायचो. पप्पांचं लग्न झाला आणि ते मग मुंबईकच रवायचे. मग मी झालंय. मग हडे काकाचा लग्न झाला, तेंका मुलाबाळा झाली, पण ते गावात रवायचे आणि आम्ही मुंबईत. आंब्याचा सगळा काही माझो काकाच बघायचो. पप्पा आपले अधूनमधून फेरी मारायचे. पण माझा आणि कधी आईचा जास्त गावात येणं जाणं व्हायचं नाही. वर्षासून एखाद दुसरी फेरी आमची पडायची, ज्यामुळे आमका गावातली फारशी काय माहिती नाही. बघता बघता मी सात आठ वर्षांचो झालंय तेव्हा माका थोडा थोडा कळाक सुद्धा लागला होता. लहान असल्यामुळे माका आई पप्पा गावाकडे जास्त दिवस घेऊन जायचे नाही. पण आता मात्र मी मोठं झालं होतंय, त्यामुळे मी पप्पांकडे हट्ट केलंय की माका गावाकडे एकदा जावचा आणि खूप दिवस रावाचा.
त्यामुळे मग पप्पांनी काही दिवसांची रजा टाकल्यानी आणि ते आमका घेऊन खूप वर्षांनी गावाकडे इले. आम्ही चांगले सात आठ दिवस गावाकडे राहणार होतो, ज्यामुळे मी खूप आनंदी होतोय. पण त्या दिवसात माझ्या आईसोबत जो काय प्रकार घडलो तोच प्रकार आज मी तुमका सांगा केलेलो आसय. तर त्या दिवशी आम्ही सगळे तयारी वगैरे करून मुंबईवरसून गावाकडे इलो. तेव्हा माका लहानपणापासूनच गावाकडे येऊक खूप आवडायचा, त्यामुळे तेव्हा मी खूप आनंदी होतोय. काकाची मुलं असल्यामुळे माका थंय मजा करूक गावायची. मुंबईत मी एकटो पडायचोय. तर त्या दिवशी माका चांगला आठवता, माझे एक दोन दिवस खूप मस्त गेले. आम्ही नुसतं घरात धिंगाणो घालायचो आणि तो आंब्याचो सीझन होतो, त्यामुळे सगळेजण आंब्याच्याच कामाक लागले होते. पप्पा म्हणाले की वायच काकाक मदत करूया म्हणून त्यांनी जास्त दिवसाची सुट्टी टाकलेली होती. आईसुद्धा आंबे वगैरे भरूक मदत करायची. पण थंय गेल्यानंतर तिसऱ्या काय चौथ्या दिवशी रात्रीची वेळ होती आणि आमच्या घराच्या वर एक छोटी खोली होती. त्यात आम्ही सटरफटर सगळा सामान टाकलेलं आणि त्या खोलीची चावी फक्त पप्पांकडे होती. म्हणजे आमचे काही जुने कपडे किंवा अंथरुणं वगैरे असतील तर आम्ही त्या खोलीत ठेवायचो. त्यामुळे आई पप्पांका म्हणाली की आता इलव तर ती खोली बघूया, काय काय आता बघू गावात. म्हणून रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर आई आणि पप्पा वरती त्या खोलीकडे गेले. थंय जाऊन त्यांनी ती खोली उघडल्याने बघतात तर मरणाची धूळ साचली होती, कारण ती खोली शक्यतो कोण उघडायचं नाही. त्यामुळे आई म्हणाली की उद्या सकाळी आता या सगळा झाडून घेऊ कया. तिने आपले कपाटं वगैरे उघडून बघितल्यान तर कपडे वगैरे नीट ठेवलेले होते, सगळा एकदम व्यवस्थित होता. आणि तेवढ्यात तिचं लक्ष बाजूच्या खिडकीकडे गेलं. तिने सहज आपली खिडकी उघडल्यान त्या खिडकीसून मागची आंब्याची बाग दिसायची. तर त्यावेळी आईन जेव्हा खिडकी उघडून बाहेर बघितल्यान तर तिका एक कोणतरी बाई आपल्या हातात कंदील घेऊन त्या मागच्या कलमांमसून फिरताना दिसली आणि अचानक नाहीशी झाली. आईक पहिल्यांदा समजाक नाय. ती आपली पप्पांका म्हणाली, हो कोणतरी एक बाई आता माका दिसली, कोण राखण वगैरे करूक ठेवलास काय? तसे पप्पा म्हणाले, तू आधी खिडकी लावून घे. ता सगळा बघून पप्पा जरा घाबरले होते. पप्पांच्या चेहऱ्यावर भीती दिसा होती, पण आईक काही विषय माहिती नाही. आईन आपली खिडकी लावल्यान आणि ती आपली विचारूक लागली, अहो पण काय झाला, कोण हा ती बाई? तेव्हा ते आपले म्हणाले, अगो बाई खंयसून येतली रातची माराक, रातचा आधी कोण कलमात फिरता, तुका भास झालो असतलो, चल खिडकी लाव, आपण जाऊया, उद्या सकाळी खोली साफ करून घेऊया. असं म्हणान पप्पा आपले थंयसून जावंक लागले. आईक काय समजाक नाय. आईका वाटलं की माका भासच झालो आसात म्हणून तिने जास्त काय विचार करूक नाय. तिने आपल्या खिडकी लावल्यान आणि त्या खोलयेक कुलाप लावन ती आपली भायर जावंक लागली. भायर जशी पडता तशी मोकळी गच्ची असल्यामुळे थंडगार वारो येवंक लागलो. त्यामुळे ती पप्पांका म्हणाली की आता वायचे फिराया, जेवण आता चिलव, वाय शतपावली होयत आणि मस्त हय गारवो असा. तसे पप्पा म्हणाले ठीक आ. तसे ते दोघजण हडथडेचे गप्पा मारत गच्चीवरच फिरा होते. जवळजवळ दहा पंधरा मिनिटां तेंका झाली आणि तेवढ्यात परत आईक तसंच भास झालो. जेव्हा ती घराच्या मागच्या बाजूक गेली तेव्हा तिका परत कलमाच्या मसून कोणतरी बाई आणि एक लहान पोरगी अडेसून तडे पळताना दिसली. आईन ह्या वेळेक त्या दोघांका स्पष्ट बघितलेला होता. त्यामुळे आई पटकन पप्पांका म्हणाली, हो आता मी स्पष्ट एका बाईक बघितलंय, तुम्ही येवा तरी बघा तरी कोण आथय. तेव्हा पप्पा थंय इले आणि ते बघूक लागले, पण तेंका मात्र तसं काय दिसाक नाय. तशी ते म्हणाले, अगो काय झालं तुका, कोण दिसता सारख्या सारख्या, अगो रातचा कशा कोण येतला थंय, मागे परत पूर्ण कलमाची बागा, कोणची घरा बिरा नायत, मग कशाक कोण येत. तशी आई म्हणाली, आंबे बिंबे चोरूक तर नाही ना इली, माका दोनदा ती दिसली मनान म्हणतय. पप्पा म्हणाले, आता काय माहिती, मी प्रकाश का सांगतोय ह्यो सगळो प्रकार, प्रकाश म्हणजे माझो छोटो काका. तशी आई म्हणाले, ठीक आ. आईक वाटला की कोणतरी बाई वगैरे चिली असत, काका ता सगळा बघायचे आणि ते गावातच राहत असल्यामुळे तेंका त्या सगळ्याबद्दल कदाचित माहिती असत असो विचार करून आईन काय तो विषय मग ताणूक नाय. मग त्यानंतर ते सरळ खाली गेले आणि येऊन झोपले. मी आधीच झोपले होतंय, कारण दिवसभर खेळान खेळान मी दमलेलो आहे, ज्यामुळे जेवल्या जेवल्याच माझं डोळं लागलो. तेव्हा आम्ही ज्या खोलीत झोपलेलो ती खोलीसुद्धा घराच्या मागच्याच बाजूक होती, ज्यामुळे थंयच्या खिडक्यांसुद्धा मागची ती आंब्याची बाग पूर्ण दिसायची आणि वारो बिरो येवकयो म्हणून ती खिडकी आम्ही उघडीत ठेवायचो. तर रात्री आई पप्पा येऊन झोपले, पण मध्यरात्री अचानक आईच्या कानावर एक आवाज इलो. असा वाटत होता की कोणतरी एक बाई बोलता. तो आवाज ऐकून आई पटकन जागी झाली. तेव्हा तिका स्पष्ट त्या खोलीच्या खिडकीवर एक बाई उभी असलेली दिसली. बाहेर चांदणा पडला होता, ज्यामुळे तिने लगेचच बघितल्यान. पण जशी ती उठान खिडकीच्या जवळ जाता तवसर ती बाई थंयसून नाहीशी झाली. तेव्हा तर आई कळान चुकला की ही बाई नक्कीच आंबे चोरू केली हा आणि आम्ही झोपलो की नाही तर बघू केली असतली. तेव्हा आईन म्हटल्यान की आता माका बाहेर जाऊन बघूचाच लागतला, म्हणून ती खोलीसून उठान आपली बाहेर जाऊक लागली आणि मागचं दार उघडून ती बाहेरच पडणार होती. तेवढ्यात मागसून तिका काकीचो आवाज इलो. काकीन तिका आवाज दिल्यान आणि म्हणाली, वहिनी अगे खंय चल्लं? तशी आई म्हणाली, काय नाही, जरा मागे बघित होतय. पण काकी म्हणाली की रातचा असं एकटा बाहेर जाऊ नको, रात्रीचा बाहेर जाणं बरा नाही. तेव्हा आईन काकीक सांगितल्यान की माका अशी अशी एक बाई दिसली म्हणून. त्या ऐकान काकी जरा एका क्षणासाठी शांतच बसली. कदाचित तिका ह्याबद्दल काहीतरी माहिती होता, पण तेव्हा तिने आईक काय सांगाक नाय. ती आईक म्हणाली की असा दे, त्या बाईक कायता करून दे, आपण उद्या सकाळी कायता बघूया, आता तू रातची काय बाहेर जाऊ नको असं म्हणान तिने आईक मागे परत पाठवल्यान आणि दाराक परत कडी लावून घेतल्यान. तशी आई आपल्या जागेवर येऊन झोपली आणि त्यानंतर तिचो परत डोळो लागलो. पण जशी दहा पंधरा मिनिटं होऊन जातात तसं तिच्या कानावर परत एक आवाज पडलो. ह्या वेळेक ती बाई मोठमोठ्यान रडा होती.
आई कळाला नाही की ह्यो काय प्रकार हा. तशी आई पटकन जागे झाली आणि पळत पळत त्या खिडकीकडे गेली. जशी ती खिडकीकडे जाऊन मागच्या दिशेन वाकान बघता तशी तिका एक बाई आणि एक लहान मुलगी त्या मागच्या कलमांमध्ये हडेसून तडे फिरताना दिसली आणि ती बाई मात्र मोठमोठ्यान रडावते. तर हा सगळा बघून आई घाबरली. ह्यो नेमको काय प्रकार ता तिका समजाक राजी नाय. पण ती अशी रातची हय कशाक फिरता ह्या तर विचारूचाच लागतला असो काहीसो विचार करून ती लगेच मागच्या दाराच्या दिशेन जावक लागली. ह्या वेळेक काकीचो डोळो लागलो होतो त्यामुळे तिका काय समजाक नाय. आणि हडे मात्र आईन दार उघडून बाहेर जावक घेतल्यान. बाहेर जाता तर तिका ती बाई दिसाक लागली, पण ती तिच्यापासून लांब लांब जायत होती. ता बघून आईन लगेच तिचो पाठलाग करूक घेतल्यान. ती बाई आणि तिचो एक चेडू दोघवले आपले चलत चलत त्या परड्याच्या मागच्या बाजूक जावक लागले आणि आई आपली त्यांचो पाठलाग करत होती. पाठलाग करता करता ती अशा ठिकाणी येऊन पोचली ज्या ठिकाणी त्या बाईन असा काय दृश्य आईक दाखवल्यान. ता दृश्य बघून आई थंयच बेशुद्ध पडली. इतका ता सगळा भयंकर दृश्य होता. आता नेमका काय तिका थंय दिसला ता तुमका पुढे मी सांगतलय, पण ता जा काय होता ता बघून तुम्ही सुद्धा चाट पडशाल. इतक्या भयंकर दृश्य होता. ता बघता क्षणी आई थंयच बेशुद्ध झाली. घरातल्यांका कायच अत्तोपत्तो नाही होतो की आई अशी मागे खंयतरी गेली असत. मग त्यानंतर पुढच्या दिवशी पहाट झाली. सगळेजण हळूहळू जागे होऊक लागले. तसे पप्पा आपल्या आईक शोधत होते, कारण ती खोलीत नाही होती. संपूर्ण घरात शोधल्याने पण आईचो काय पत्तो नाही. तसे काका काकी सुद्धा आईक शोधूक लागले. बाहेर जाऊन हडेतडे हाक मारूक लागले, खंयतरी चलाक वगैरे गेले असत असो काहीसो त्यांचो भास झालो. पण सहसा ती अशी सकाळची न सांगता खंय जायत नाही, मग आज अचानक खंय गेली? तेव्हा पटकन काकीक रातचो तो प्रकार आठवलो आणि ती माझ्या पप्पांका म्हणाली, हो दादा, काल रात्री वहिनी उठली होती आणि मागे जायत होती. मी तिका सांगले की जाऊ नको, परत तर ती गेली नाही ना? ता जसं काकी बोलता तसे सगळेजण परड्याच्या दिशेन धावाक लागले आणि सगळीकडे शोधाशोध करून अखेरीस माझी आई शेवटच्या टोकावर बेशुद्ध अवस्थेत पडलेली गावली. तसं तिका पटकन पप्पांनी उठवल्याने आणि घराकडे घेऊन इले. घराकडे येऊन तिका झोपवल्याने, तोंडार पाणी वगैरे मारल्याने तशी ती शुद्धीवर इली. तिच्या अंगावर खूप बारीक बारीक घाव झाले होते. तसं पप्पा तिका म्हणाले, अगो काय झाला, रातचा तू एवढ्या मागे थंय कशाक गेलं होतं? तशी त्यावर आई जा काय बोलली ता ऐकान सगळ्या जणांच्या पायाखालचीच जमीनच सरकली. आई म्हणाली की मी रातचा खंय बाहेर गेलेच नाही होतय, मी तर झोपलेलं आहे.
म्हणजे आईक पुढचा कायच आठवत नाही होता की ती अशी रातची बाहेर गेली कशाक. पण ह्यो सगळो नेमको काय प्रकार होतो तो मात्र माझ्या पप्पांका आणि काका काकीक कळालेलो. आणि ह्या सगळा तुमका कळासाठी खूप वर्ष मागे जावचा लागतला. जवळजवळ आजोबांच्या काळातली ही सगळी घटना असा. मी तुमका सांगितल्याप्रमाणे ही सगळी आंब्याची बाग माझ्या पणजे आजोबांनी आणि आजोबांनी मिळान केलेली होती. म्हणजे थोडी कलमा पणजो आजोबांनी लावल्यानी, मग त्यानंतर आजोबांनी, अशी बघता बघता ही मोठी आंब्याची बाग तयार झाली होती. आणि एवढ्या सगळ्या कलमांवर लक्ष ठेवणं ह्या एकट्या दुकट्या माणसाचं काम नाही होतं. त्यामुळे गावातच एक बाई होती जिचं नवरं वारलेलो आणि तिका एक लहान पोरगी होती. पण ती एकदम गरीब असल्यामुळे तिका कायच काम नाही होता. म्हणून तेव्हाच्या काळी आजोबांनी तिका आमच्या बागेत काम करूक ठेवल्यानी होता. ती त्या सगळ्या कलमांची देखभाल करायची, पाणी खत सगळा काही घालायची आणि रात्रीची सुद्धा ती थंयच रावायची. तिने परड्याच्या शेवटच्या टोकाक एक छोटीशी झोपडी बांधलेल्यान थंयच ती सगळा जेवण बिवाण रांधून आपल्या पोरीसोबत रवत होती. ज्यामुळे खंयचो भायरचो माणूस रातचो आंबे वगैरे चोरूक यायचो नाय. कारण असो कोण माणूस दिसलो की ती बाई मोठमोठ्यान बोंब घालायची, ज्यामुळे घरचे सगळे सावध व्हायचे आणि दांडे वगैरे घेऊन धावत यायचे. त्यामुळे खंयचो चोर सहसा बागेत येवचो प्रयत्न करत नाही होतो. पण एक दिवशी त्या बाईसोबत असो काय प्रकार घडलो जेचो ना आमच्या घरच्यांनी कधी विचार करूक होतो ना त्या बाईन. तर झाला असा, रात्रीचीच वेळ होती आणि तेव्हा गावातलोच एक दारुडो माणूस दारयेच्या नशेत तिच्या त्या झोपडेत शिरलो. अचानक परक्या माणसाक असं झोपडेत इलेलं बघून ती बाई घाबरली. बघता बघता तो माणूस बाईक पकडूक धावलो, पण तिने अक्षरशः बोंब घातल्यान आणि आपल्या पोरीक पकडून ती दबा दबा झोपडीच्या बाहेर पळाक लागली. ती तेव्हा खूप घाबरली होती. तिका काय करूचा समजत नाही होता. ती त्या अंधारासूनच आपल्या पोरीक काकेक मारून जोर जोरात ओरडत पळाक लागली. तसं तो माणूस सुद्धा तिच्या मागसून लागलो. हिका काय करूचा कळत नाही होता. ही अडेतडे आपली धावता धावता मोठमोठ्यान आरडता आणि कसो बसो आवाज घरच्यांपर्यंत येऊन पोचलो. तसे घरचे सुद्धा गडबडान जागे झाले. आजोबांनी पटकन दांडो काढल्याने त्यांका वाटलं की चोर वगैरे इलो असत म्हणून ते पटकन दांडो घेऊन धावाक लागले. पण जोपर्यंत ते मागच्या परड्याच्या दिशेने येतात त्याच आधी जा घडाक नको होता ताच घडला. तेव्हा परड्यात एक बावडी पाडलेली होती आणि तेव्हाच्या काळी बावड्यांक असे कटडे वगैरे नसायचे, असेच काठी वगैरे बांधलेले होते. पण ती बाई घाबरलेली असल्यामुळे तिका समजाक नाही की ती नेमकी खंय पळता. त्यात तिच्या हातात आपला चेडू सुद्धा होता आणि त्या सगळ्या गडबडीत ती पळता पळता नेमकी त्या बावड्याच्या दिशेने इली आणि जोपर्यंत तिका समजता की समोर बावडी हा, त्याच आधी ती काटयेक आपटान सरळ त्या बावडीतच पडली. आणि तेव्हा त्या बावडीत पाणी नाही होता, म्हणजे पाण्यासाठी ती बावडी काढलेली होती, पण पाणीच गावाक नाही, ज्यामुळे ती पूर्णपणे कोरडी होती. खाली मोठमोठे दगड होते.
आणि नेमकी ती बाई आपल्या मुलीक घेवन त्या बावड्यातच पडली आणि दगडावर डोक्या आपटल्यामुळे दोघांचो जीव त्या बावड्यात गेलो. आणि तो जो दारुडो माणूस होतो तेका जसो ह्या समाजला तसो तो थंयसून जीव घेवन पळालो. आणि हडे तवसर आजोबा आनी घरचे धांवत येईपर्यंत तो पसार जालो. तो काय हाताक गावाक नाय. पण हे आपले त्या बाईक शोधूक लागले, पण बाईचो कायच अत्तो पत्तो लागत नाही होतो. तिच्या झोपडीत वगैरे जाऊन बघितल्याने पण ती बाई काय गावाक नाय. ती बाई अशी अचानक रातची गेली खंय ह्याच आजोबांका समजत नाही होता. रात्रभर त्यांनी संपूर्ण परडा छान मारल्याने पण बावडेत काय कोणची नजर जावक नाय. पण पुढच्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेव्हा त्यांका ता सगळा भयंकर दृश्य दिसला. ती बाई आणि तिची पोरगी बावड्यात मृत अवस्थेत गावली. ता सगळा बघून संपूर्ण गावच हादरून गेला होता. आता तिच्यासोबत नेमको काय प्रकार घडलो ह्याच कोणाक काय समजा नाय. सगळेजण मनाक लागले की त्या बाईन आत्महत्या केल्यान, नाहीतर बावड्यात कशाक पडतली. पण आजोबांका माहिती होता की काहीतरी नक्की घडला. आत्महत्या करणारी बाई कधीच अशी मोठमोठ्या आरडान जावची नाय, तिच्या नक्कीच पाठी काहीतरी लागला होता. तसे सगळेजण म्हणाले की जंगली प्राणी वगैरे असत, काय माहिती काय झाला. पण दारुडो तो काय सांगाक तयार नाय. बघता बघता एक दोन दिवस निघान गेले आणि त्यानंतर गावात एक भलतोच प्रकार घडलो. तो जो दारुडो माणूस होतो तो एक दिवशी रात्री त्याच बावड्यात मृत अवस्थेत सापडलो. तेव्हा सगळ्यांका कळान चुकलं की ह्यो नेमको काय प्रकार होतो तो. त्या बाईन त्या दारुड्या माणसाचो बरोबर बदलो घेतलेलो होतो, नाहीतर तो त्याच बावड्यात येऊन कशाक पडात ह्या सगळ्या लोकांका कळाला. आणि बघता बघता संपूर्ण गावच हादरला. पण त्या सगळ्या प्रकारानंतर ती बाई आणि ती मुलगी बऱ्याच लोकांका रातची त्या परड्यात फिरताना दिसाक लागली. आजोबांनी आणि घरच्यांनी सुद्धा ता सगळा बघितल्याने आणि ता सगळा बघून ते खूपच घाबरले. तेंका काय करूचा ता सुधरा नाय. मग त्यांनी गावच्या पुजाऱ्यांका वगैरे ह्यो सगळो विषय सांगितल्याने तसे पुजारी म्हणाले की तुमका तिच्या नावान काहीतरी देवचा लागतला, तिची तुमका आठवण काढूक होई, कारण ती तुमच्यासाठी काम करत होती आणि अजून ती थंय फिरता, त्यामुळे त्या बाईची आठवण म्हणून तिच्या नावचो ह्या परड्यातलो पहिलो आंबो ह्यो त्या बाईच्या नावान देवचो लागता. त्या बाईच्या नावान त्या आंब्याची फोड ते कापून ठेवतात, तिका साडी ठेवतात आणि अजून ह्या सगळा केला जायचा. पण ह्यो सगळो प्रकार माझ्या आईक काय माहिती नाही होतो. आणि आई थंय नवीनच इलेली असल्यामुळे ती नेमकी त्या बाईच्या मागसून गेली आणि त्या बाईक काय माहिती नाही होता. तिका वाटलं की आंबे चोरू केली म्हणून त्या बाईन आईक थंय घाबरवल्यान आणि आईक थंय तिने काहीतरी भयंकर दृश्य दाखवल्यान. पण जेव्हा या सगळा काका काकीक आणि पप्पांका समजला तेव्हा त्यांनी लगेचच संध्याकाळी परड्याच्या मागच्या बाजूक जाऊन पाच आंब्याची पाना, खोबरा, गूळ सगळा काय तर ठेवल्यानी आणि त्या बाईक सांगितल्यानी की माझ्या आईकडसून चुकी झाली, तिका ह्यो सगळो प्रकार माहिती नाही होतो आणि ती ह्याच घरात रावता, ती आंबे वगैरे काय चोरू केली नाही होती, त्यामुळे तू तिका त्रास देऊ नको.
असा तिका थंय सांगणा केल्यानी आणि नारळ वगैरे वाढवून आईच्या हसून थंय नवीन कोरी साडी वगैरे ठेवून ते परत घराकडे इले. आणि ता सगळा केल्यानंतर वायच आईक बरा वाटला आणि एक दोन दिवसात आई एकदम शांत झाली आणि ह्या सगळ्यासून बाहेर इली. तिका जो धक्को बसलो होतो तो धक्को खूप भयंकर होतो, पण तिका पुढे काय त्रास झालो नाही. पण ह्या सगळ्यानंतर पप्पाने आईक ह्यो सगळो प्रकार नीट सविस्तरपणे सांगितल्याने जेणेकरून पुढे असं काय घडता कामा नये. तेव्हा आईक ह्या सगळा समजला. ह्या आधी आईक कायच कल्पना नाही होती आणि आई उगाच घाबरात म्हणून पप्पांनी कधी आईक काय ह्या सांगाक नाही. आणि तसा पण गावाकडे काय आमच्यासारख्या येणा जाणं नसायचा, त्यामुळे पप्पांनी ह्यो कधी विषय काढूक नाही. पण ह्या सात आठ दिवसात एवढा सगळा घडात असं पप्पांका काय वाटला नाही होता. पण एवढा सगळा घडान बसल्यामुळे तेव्हा आम्ही सगळेजण चांगलेच हादरान गेलो होतो. तेव्हा तर मी लहान होतोय, पण मोठं झाल्यानंतर माका ही गोष्ट माझ्या आईन स्वतः सांगितलेल्यान तेव्हा मी खूप घाबरलेलो आहे. म्हणूनच ही सगळी घटना आज मी तुमका सांगितलंय. तर असो काहीसो प्रकार आमच्या गावच्या त्या आंब्याच्या परड्यात घडलो होतो. आई म्हणायची की तेव्हा ती बाई माका दिसलेली, पण त्यानंतर बऱ्याचदा ती गावाकडे गेली, पण रातची कधी अशी तिका ती बाई परत दिसाक नाय. कदाचित ती आता निघान गेली असावी. तर असं काहीसं होतं माका माझ्या आईन सांगितलेलो ह्यो एक भयंकर अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.